नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
त्याच तागायत किती भारतीयाने नागरिकत्व सोडलं आणि परदेशी निघून गेले. राज्यसभेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता आणि त्याचं उत्तर देण्यात आलेलं आहे. राज्यसभेमध्ये हाच प्रश्न विचारण्यात आला की दोन हजार चौदा पासून तर हा प्रश्न विचारेपर्यंत किती भारतीयाने परदेशी गेले हा प्रश्न विचारला नाही, तर किती भारतीयाने नागरिकत्व सोडलं हा प्रश्न त्या ठिकाणी विचारण्यात आला आणि सरकारी उत्तर आलेलं आहे की हा प्रश्न विचारेपर्यंत सतरा लाख कुटुंबाने नागरिकत्व सोडलं अशी असणारी परिस्थिती. तो देशाबाहेर गेला असता तर मी समजू शकलो, तो देशाबाहेर गेला असता मी समजू शकलो असतो, पण तो नुसता देशाबाहेर गेला नाही, तो नागरिकत्व सोडून गेला हे आपण लक्षात. तो नागरिकत्व सोडून गेला, त्याला कारणं विचारण्यात आली, सरकारने कसलीही कारणं दिली नाहीत अशी परिस्थिती. सरकारने कसली कारणं दिली नाहीत. नागरिकत्व कोण सोडतो? ज्यावेळेस त्याला इथल्या सरकारच्या जाचातून बाहेर पडायचं असेल, इथल्या सरकारच्या जाचातून बाहेर पडायचं असेल त्यावेळेस तो नागरिकत्व सोडतो आणि दुसऱ्या देशाचं नागरिकत्व घेतो. का दुसऱ्या देशाचं नागरिकत्व घेतलं की त्याला संरक्षण मिळतं. पण यांनी सोडलं का? इथल्या असणारा विश्व हिंदू परिषद संघाचे असणारे कार्यकर्ते मोदींना मतं द्या म्हणून सांगतात, त्यांना असणारा विचारतोय, जग जाहीर विचारतोय की तुम्ही त्याचं उत्तर सांगा, का हे सोडून गेले म्हणून. जे वसुलीचं राज्य, जे वसुलीचं राज्य सुरुवात झालं, पंतप्रधानाचं कार्यालय हे मानवतेचं कार्यालय असलं पाहिजे, हे सहानुभूतीदाराचं कार्यालय असलं पाहिजे, परंतु पंतप्रधानाचं कार्यालय हे मानवतेचं कार्य राहिलं राहिलं नाही, सहानुभूतीधारकाचं कार्यालय राहिलं नाही, तर ते वसुलीचं कार्यालय झालं हे आपण लक्षात घ्या. सुप्रीम कोर्टाने हा जो इलेक्ट्रल बॉन्डचा जो जजमेंट दिला त्याच्यामध्ये सरळ म्हटलंय की ही वसुली इलिगल आहे.
ही वसुली बेकायदेशीर आहे. आणि का म्हटलं आणि का म्हटलं तर ज्यांच्याकडून वसुली करण्यात आली त्यांना ईडीच्या नोटिसा होत्या. त्याच्यापैकी काही जण बेल बेल मागत होते, काही जणांची चौकशी त्या ठिकाणी झाली होती आणि झांडो सारख्या कंपनीला त्या ठिकाणी औषध जी बॅन केलेली आहेत ती विकता यावी म्हणून असणारं केलेलं आहे. ही जी सतरा लाख कुटुंब नागरिकत्व सोडून गेली त्याचं कारण ते आहे की त्यांनाही वसुलीच्या नोटिसा गेल्या, त्यांनाही धमकवण्यात आलं होतं, त्यांनाही धमकवण्यात आलं होतं, चंदा द्या नाही तर ईडीला समोर जा, चंदा द्या नाही तर जीएसटीला समोर जा, चंदा द्या नाही तर इन्कम टॅक्सला समोर जा. या जाचातून वाचण्यासाठी आणि भारतीय भारतीय सरकारच्या कचाट्यातून बाहेर पडण्यासाठी यांनी नागरिकत्व सोडलं हे लक्षात घ्या. मागच्या दहा वर्षामध्ये सतरा लाख कुटुंबाने नागरिकत्व सोडलं, हे भारतीय नागरिकत्व सोडलं हे आपण लक्षात घ्या. पन्नास पासून चौदा पर्यंत हा कालावधी आपण धरला तर सात हजार लोकांनी फक्त नागरिकत्व सोडलं अशी परिस्थिती आहे. आणि त्यांचं वय आपण पाहिलं तर ते साठ सत्तरच्या आसपास होते. ते सत्ता ही लोकांच्या कल्याणासाठी नव्हती, सत्ता देश विकसित करण्यासाठी नव्हती, सत्ता ही आपला पार्टी फंड वाढवण्यासाठी होती हे लक्षात घ्या. न खाऊंगा न खाने दूंगा. सुप्रीम कोर्टाने म्हटलं तुम्ही बारा हजार कोटी खादलेत, इलिगल पद्धतीने खादलेले आहेत. आणि आता असणारा हेच भारतीय जनता पक्ष म्हणतंय की.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद.